तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक महामाया असंघटित कामगार संघटनेच्या घरेलू कामगारांच्या मुलांना अन्याय विरुद्ध संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष तसेच ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर यांनी वया वाटप केलाय सुमारे पन्नास विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला असून दरवर्षी शैक्षणिक वर्ष सुरू होताच अन्याय विरुद्ध संघर्ष समितीच्या वतीने गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत केली जाते दरम्यान महामाया असंघटित कामगार संघटनेच्या अध्यक्षा मीरा सपकाळ यांनी अन्याय विरुद्ध संघर्ष समितीचे संस्थापक दिलीप मालवणकर यांचे आभार मानले उल्हासनगर शहरात शेकडो महिला घरेलू कामगार म्हणून काम करतात यावरच त्यांचा उदरनिर्वाह असून या महिला अशिक्षित किंवा कमी शिकलेल्या असल्याने अगदी तुटपुंजा पगारातून आपल्या सोबतच आपल्या कुटुंबाचंही पालन पोषण करत आहेत अशा वेळेस या महिलांना कोणत्याही प्रकारची माहिती नसल्याने त्यांच्या अजाणतेपणाचा समाज कंटकांकडून सहज फायदा घेतला जातो या महिलांना योग्य मार्गदर्शन करून त्यांच्यामध्ये जनजागृती करण्याचे कार्य महामाया कामगार संघटनेमार्फत केले जाते तर तर या मीरा या ही मीरा फक्त अशा महिलांनाच नाही त्यांच्या मुलांचाही शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतात मीरा सपकाळ यांच्या सामाजिक कार्याला हातभार लागावा यासाठी दरवर्षी अन्याय विरुद्ध संघर्ष समितीचे संस्थापक दिलीप मालवणकर हे देखील त्यांना मदत करतात यंदाचं शैक्षणिक वर्ष सुरू झालं असून अशा गरीब आणि गरजू मुलांना मदत म्हणून शैक्षणिक साहित्याची गरज असते हे सामाजिक दायित्व जाणून दिलीप मालवणकर यांनी विद्यार्थ्यांना वाटप केले तसेच ते दरवर्षी मीरा सपकाळ यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मदत करत असल्याने महामाया असंघटित कामगार संघटनेच्या अध्यक्षा मीरा सपकाळ यांनी दिलीप मालवणकर यांचे आभार व्यक्त केले शीतल मोरेसह हो, अभय शर्मा मेट्रो न्यूज उल्हासनगर जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ ले लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच ॲक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पेड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा ॲवेलेबल आहेत हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे हे बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेट मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा फायन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम प्लस चे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतात ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एमबीसी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर अमरनाथ मध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोड वर भिंको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाडी ऑफिसेस ड्रीम रिटेल शॉप कोचिंग क्लासेस गार्डनचं शोरूम बँकेट हॉल रूफटॉप डायनिंग हॉल यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राईस थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर वर पाच ग्रॅम सोनं मिळवा अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफर सह चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला आमचा पत्ता आहे आर एस एंटरप्रायजेस नेक्स्ट टू स्टार बिग सिनेमा भिमकोना का अंबरनाथ वेस्ट ठाणे महाराष्ट्र कॉन्टॅक्ट नंबर नाईन उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य लक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रोन्यूजच्या मेट्रोन्यूस। पहिल्या वर्धापंतीना निमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच शुन् दोन पाच परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद